नमस्कार, मी स्वराली तुमचं माझ्या कोकण कन्या या चॅनलवर स्वागत करते. आज आपण जाणार आहोत गुजरात राज्यातील जुनागड जिल्ह्यामध्ये, म्हणजेच गिरनार पर्वतावर. हे पर्वत हिंदू तसेच जैन धर्मासाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. असं म्हटलं जातं की भगवान दत्तात्रयाने गिरनार पर्वतावर चोवीस वर्ष कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त केला होता, ज्याच्यामुळे ते ऋषी आणि देवतांसाठी एक पवित्र स्थान बनले आहे. या पर्वताची उत्पत्ती प्राचीन ज्वालामुखीच्या हालचालीपासून झाली आहे. स्थानिक लोक आणि धार्मिक हिंदू आणि जैन ग्रंथानुसार गिरनार पर्वत हिमालयापेक्षा जुना मानला जातो. येथे कार्तिक महिन्यात गिरनार परिक्रमासुद्धा होतात, ज्यात हजारो भाविक पर्वताभोवती प्रदक्षिणा करतात. गिरनार पर्वत हा भारताच्या गुजरात राज्याच्या सौराष्ट्र विभागातील सर्वात उंच डोंगर आहे. या पर्वतावर जाण्यासाठी एकूण दहा हजार पायऱ्या आहेत. त्यापैकी पाच हजार पायऱ्यांपर्यंत वरती आपण रोपवेने जाऊ शकतो आणि पुढच्या पायऱ्या आपल्याला चढून जाव्या लागतात. येथे सर्व माणसं बसलेत, तो वेटिंग रूम आहे. जोपर्यंत तुमचा नंबर येत नाही तोपर्यंत तुम्हाला येथे बसवून ठेवतात आणि तुमचा नंबर आला की तुम्हाला वरती पाठवून देतात रोपवेसाठी. इथे खाण्याच्या पण काही वस्तू आहेत, त्या तुम्ही घेऊन विकत घेऊन वरती जाऊ शकता. त्यांची विक्री होण्यासाठी त्यांनी आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू वरती नेण्यासाठी अलाउड नाही केल्या आहेत, पण त्यांची विक्री करून आपण प्लास्टिकच्या वस्तू घेऊन जाऊ शकतो वरती. तुम्हाला जर रोपवेने प्रवास करायचा असेल तर रोपवेचा टाईम सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असतो. आणि रोपवेची तिकीट म्हणाल तर वन वेची तिकीट चारशे रुपये आणि टू वेची तिकीट सातशे रुपये आणि पाच ते दहा वर्षांच्या मुलांसाठी तीनशे पन्नास रुपये तिकीट आहे. गिरनार रोपवे आशियातील सर्वात लांब रोपवेपैकी एक रोपवे आहे. हा रोपवे उषा बेक्रो लिमिटेड यांनी बांधला आहे. हा रोपवे ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये चालू झाला. त्याच्यामुळे काही थोडे तास आपले वाचले वरती चढून जाण्यासाठी. हा रोपवे फक्त पंधरा मिनिटामध्ये वरती पोचवतो आपल्याला. येथून आमची रोपवेची जर्नी सुरू झाली.
रोपवे जसं जसं वरती जात होतं तसं मनामध्ये खूप भीती वाटत होती. असं वाटते की आपण खाली पडतोय की काय, पण असं काही होत नाही. आपण आतमध्ये एकदम सुरक्षित असतो. वरून दिसणारे काही असे नजारे, मन एकदम तृप्त होऊन जात होतं. हिरवीगार झाडी, बिल्डिंग्स आणि पूर्ण जुनागड शहर वरून असा दिसत होता. आणि येणारे जाणारे रोपवेसुद्धा बघायला खूप मस्त वाटत होतं. रोपवेने जात असताना पहिल्यांदा आपल्याला जैन मंदिर दिसते. ह्या गिरनार जैन मंदिराचा इतिहास प्राचीन असून हा पर्वत जैन धर्मातील बावीसवे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांच्याशी संबंधित आहे, ज्यांना येथे ज्ञानप्राप्ती झाली व मोक्षही मिळाला. त्यामुळे जैन तीर्थक्षेत्र अत्यंत पवित्र मानले जाते. हे मंदिर सर्वात मोठे आणि प्राचीन मंदिर असून बाराव्या ते पंधराव्या शतकात बांधले गेले आहे, ज्यात सुंदर कोरीव काम केले आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, ह्या गिरनार पर्वताला अजून एक नाव आहे, ते म्हणजे रेवतक पर्वत. ह्या खाली दिसत आहेत त्या दहा हजार स्टेप, म्हणजेच काही माणसे दहा हजार स्टेप चढून वरती चाललेत. सकाळी पाच वाजता किंवा सहा वाजता उठून ते चालायला सुरुवात करतात, म्हणजे वरती जाईपर्यंत तीन चार तास तरी लागत असतील. ह्या पायऱ्या राजा कुमारपाल सोलंकी याने बांधल्या आहेत, ज्या हजारो वर्षापासून तीर्थयात्रेची सोय करतात. आत्ता आम्ही येऊन पोचले म्हणजे रोपवेमधून आणि इथे बाजूलाच तुम्ही फोटोशूटही करू शकता. ही अशी सुंदर अशी जागा आहे. वरून असे सुंदर नजारे दिसत होते, मन एकदम तृप्त होऊन जात होतं. आणि वरती इथूनच वरती आपल्याला अंबाजी देवीचं मंदिर दिसते. आता आपण तिकडे जाणार आहोत. तुम्ही पायऱ्या चढत असताना काठीचा उपयोग करू शकता किंवा इथे पालखीची सोयसुद्धा आहे, जे वरती चढू शकत नाही वयस्कर लोक त्यांच्यासाठी. पाच हजार पायऱ्या चढल्यानंतर पहिलं मंदिर लागतं ते म्हणजे अंबाजी मातेचं. येथे मी व्हिडिओ शूट घेतला नाही, तसंही मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी मनाई आहे, फोटोशूट वगैरे करू शकत नाही आपण. येथेच मंदिराच्या जवळच नाश्त्याचे काही दुकानं आहेत, तुम्ही नाश्ता करून वरती चढण्यासाठी सुरुवात करू शकता. थोडे वर आल्यानंतर हे आहे गुरु गोरखनाथांचे अखंड धुनी. तिथेच बाजूला त्यांच्या पादुकासुद्धा आहेत, त्याचे छोटे मंदिर बांधले आहे त्यांनी. ही जी दिसत आहे ती पापपुण्याची गुफा आहे गिरनारमधील.
हे जे मंदिर दिसतंय ते दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि आपण उभे आहोत ते गुरु गोरखनाथांचे मंदिर आहे. असं म्हटलं जातं की हे स्थान दत्त महाराजांनी त्यांना दिलं होतं. दत्त महाराजांनी ह्यासाठी हे स्थान दिलं होतं की त्यांना डायरेक्ट दत्त महाराजांचं दर्शन होईल. गुरु गोरखनाथांनी तिथे तपश्चर्या केली होती, म्हणूनच हे स्थान दत्त महाराजांनी त्यांना दिले होते. आता आपल्याला त्या शिखरावर जाऊन पोचायचं आहे, म्हणजेच दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. हे वरून असे काही नजारे दिसत होते. या पर्वताची उंची सुमारे एक हजार एकोणसत्तर मीटर आणि तीन हजार सातशे सत्तावन्न फूट आहे. आता आपण गुरु गोरखनाथांच्या मंदिरापासून खाली उतरायला सुरुवात केली आहे. काही ठिकाणी चढ तर काही ठिकाणी उतार येतात. आता पुढे आपण वरती शिखरावर पोचेपर्यंत चढ चढून जाणार आहोत वरती. आपण ह्या पायऱ्या चढत असताना आपल्याकडं खाण्यासाठी फ्रूट किंवा घरातील काही नाश्ता स्टीलच्या डब्यामध्ये घेऊन जाऊ शकतो. पिण्यासाठी पाण्याची बॉटल स्वतःकडे एक असायलाच पाहिजे किंवा तुम्ही एका बॉटलमध्ये लिंबू सरबत, ओ आर एस घेऊ शकता किंवा वरती जाऊन तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून पिऊ शकता ओ आर एस. त्याच्यामुळे आपली एनर्जी टिकून राहते आणि वर वरती चढत असताना थकवा थोडा कमी येतो. ह्या पूर्ण पायऱ्या चढायला तीन चार तास लागतात. तुमच्या वेगावरती आहे किंवा तुम्ही किती वेळा विश्रांती घेता याच्यावर अवलंबून असतं आणि परिक्रमासाठी दोन ते तीन दिवस लागू शकतात. आत्ता थोड्याच वेळात आपण वरती मंदिराजवळ पोचणार आहोत आणि आपण गुरु दत्तात्रयांचं दर्शन करणार आहोत, म्हणजेच त्यांच्या पादुका आहेत तिथे त्यांचं दर्शन होणार आहे आपल्याला. वरती फोटोशूट, व्हिडिओशूट अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ काढू शकत नाही. अशा प्रकारे आम्ही दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.